हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहे मोड आलेल्या मटकीची वड्यांची भाजी. त्यासाठी हे बघा, इथे एक वाटी मी मटकी घेतली होती, त्याला छान रात्रभर भिजत ठेवून नंतर मोड आली. आता ते आपण मिक्सरच्या भांड्यात टाकूयात. त्यात आपण अर्धा चमचा जिरे टाकूयात, 3 हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर आणि अर्धा इंच आलं. हे याचं आपण असं फाईन पेस्ट करूयात, जास्त बारीक नाही करायची आहे. वाटण आपलं बारीक होतं तोपर्यंत आपण इथे मी 2 मीडियम कांदे घेतलेले आहेत, ते असे कापून घेतले आणि अर्धा चमचा तेल टाकले. त्याला आपण छान भाजून घेऊया. हे थोडंसं लालसर झालं की मग याच्यामध्ये टोमॅटो टाकूयात. आता यात आपण 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि हे अर्धा इंच आलं हे टाकूयात आणि एक टोमॅटो टाकूयात. हा असा मी लांब कापून ठेवलाय, हा टाकूयात आणि याला आता छान मऊ होऊपर्यंत परतून घेऊयात. मसाला आपला भाजून झालाय छान. आता याच्यामध्ये हे मूठभर कोथिंबीर मी टाकली आहे, हे पण थोडीशी परतून घेऊया 2 मिनिटं याला छान असं, आणि मग याचं वाटण करून घेऊयात. बघा, आपलं मटकीचं वाटण असं मी पाणी न टाकताच याला छान असं वाटून घेतलेलं आहे. असं थोडंसं जाडसर ठेवलेलं आहे, खूप जास्त बारीक नाही केलं आहे. आता त्यामध्ये आपण थोडंसं बाइंडिंगसाठी गव्हाचं पीठ टाकूयात. इथे मी एक चमचाभर घेतलेलं आहे गव्हाचं पीठ आणि थोडीशी हळद टाकूयात आणि चवीपुरतं मीठ टाकूयात. चवीपुरतं म्हणजे थोडंसं हलकंसं टाकूयात, कारण की मग आता आपण ग्रेव्हीमध्ये मीठ टाकू ना, तर मग त्याच्यात पण जाणारच रस्सा. आता आपण याला छान हाताने असं मिक्स करून घेऊयात आणि याचे छोटे छोटे वडे थापून घेऊयात. आणि याला आपल्याला ना शॅलो फ्राय करायचं आहे, ते मी सांगते तुम्हाला आता. आता आपण याचे छोटे छोटे वडे करून घेऊयात. हे बघा, हे असं पहिले गोल आकाराचं करून घ्यायचं आणि मग असं छोटंसं हातावर घेऊन असं फोल्ड करून घ्यायचं. हे बघा, असे मी हे छोटे छोटे असे वडे करून घेतलेले आहे. आता आपण याला शॅलो फ्राय करूयात. आता ज्यात आपण ज्या पॅनमध्ये मसाला भाजलेला होता ना, त्याच पॅनमध्ये थोडंसं असं तेल टाकूयात 2 चमचे टाकले मी. तेल तापलंय, आता आपण त्यात हे वडे टाकूयात. तुम्ही याचे बॉल्स पण बनवू शकता. मी वडे बनवले आहे. जर तुम्हाला बॉल्स बनवायचे असेल तर तुम्ही त्याचे गोल गोल राऊंड बॉल्स पण बनवू शकता. हे बघा, सगळे वडे मी असे टाकले आहेत. आता याला आपण छान एक बाजूनी खरपूस भाजूयात, मग पलटवून घेऊयात. तोपर्यंत आपण हे वाटण करून घेऊयात जे आपण भाजून घेतलेलं होतं. हे मी एक साईडने पलटवून घेतले. आता छान असे बघा तांबूस रंगावर असे खरपूस छान परतून घेतले. हे बघा, असेच आपल्याला दुसऱ्या साईडने पण याच रंगावर परतून घ्यायचे आहेत. आता आपण फोडणीची तयारी करूयात. त्यामध्ये 2 चमचे तेल घालूयात. आता तेल तापलेलं आहे, त्यामध्ये टाकूयात 2 चमचे तिखट. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तिखट छान असं थोडं परतून घेऊ 2 मिनिटं आणि त्यात आपण जे वाटण केलेलं होतं आता ते घालूयात. वाटण घालून आता याला छान मिक्स करूयात. वाटण आपण कसं सगळं भाजून घेतलेलं होतं, त्यामध्ये आलं लसूण वगैरे, त्यामुळे जास्त वेळ काही याला भाजायचं नाहीये. 2-3 मिनिटं असं परतून घेऊयात. आता यामध्ये आपण टाकूयात थोडीशी हळद, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धनेपूड आणि चवीपुरतं मीठ टाकूयात. मीठ आपण वड्यांमध्ये थोडंसं टाकलेलं आहे, त्यामुळे थोडं सांभाळूनच मीठ टाकूयात आणि याला आता छान मिक्स करूयात 2 मिनिटं. छान मिक्स करून घेतलं आहे आपण आता हे. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून जो काही मसाला लागलेला होता त्याला असं फिरवून याच्यात टाकूयात आपण आणि छान फिरवून घेऊयात. ते छान फिरवून घेतलं मी. आता याला आपण एक 2-3 मिनिटं असं कमी आचेवर शिजू देऊयात. 2 मिनिटं झालेली आहे. मसाला पण छान झालेला आहे आपला. हे बघा, याला तेलही सुटलं बाजूने. आता यात आपण गरम पाणी टाकूयात. तुम्हाला किती रसा पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही याच्यात पाणी घाला. मी अर्धा मग घालतीये. छान उकळतं पाणी आहे. याला पाणी घालून एकदा मिक्स करूयात छान आणि याला एक उकळी येऊ देऊयात.
आता याला छान उकळी आलेली आहे आणि हे बघा छान तेल पण सुटलंय याला. एकदा मिक्स करूयात. आता यात आपण हे वडे टाकूयात जे शॅलो फ्राय केले होते आणि गॅस बंद करून देऊयात. माझ्या मुलीने असेच संपवले हे, आता काही जास्त राहिलेले नाही आहे. तर याला छान मिक्स करून घेऊयात आणि याच्यावर आता छान कोथिंबीर घालूयात आणि ही भाजी गरमागरम सर्व करूयात. रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा.